आणि आता बातमी आहे ABP माझाच्या इम्पॅक्टची. कुर्ला रेल्वे स्थानकावरील ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे kalyan मधील महिला जखमी झाली आणि तिचा हात फ्रॅक्चर झाला. या महिलेनं ठेकेदाराविरोधात गुन्हा दाखल व्हावा यासाठी 13 तासांपासून पोलीस ठाण्याच्या बाहेर बसून न्यायाची मागणी लावून धरली. ABP माझानं ही बातमी दाखवल्यानंतर अखेर पोलिसांकडून महिलेची तक्रार दाखल करून घेण्यात आली आहे. 15 तासांनंतर indu pagare यांची तक्रार पोलिसांनी नोंदवून घेतली. indu pagare या kalyan मधील ambiwali परिसरात राहतात आणि कुर्ला येथे caretaker म्हणून काम करत होत्या. 26 जून रोजी त्या कुर्ला रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वर उतरल्या असताना तिथे सुरू असलेल्या फरशी बसवण्याच्या ठिकाणी खड्ड्यात पाय मुरगळून त्या पडल्या. यात त्यांचा डावा हात मोडलाय. आरपीएफ कडून त्यांना भाभा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर केईएम मध्ये त्यांच्यावर शस्त्रक्रिया करून हातात रॉड टाकण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय माने. अजय.
26 जून 2025 या दिवशी फलाट क्रमांक 6 कुर्ला स्टेशन या ठिकाणी एक महिला ज्या आहेत त्या पडल्या आणि त्यांचा हात जो आहे तो मोडला. त्यांचा असा आरोप आहे की या ठिकाणी फलाटावर जे ते काम चालू होतं, पण कंत्राटदाराने कुठलेही पट्टी किंवा बॅरिगेटिंग त्या ठिकाणी केली नव्हती आणि त्यामुळे माझा पाय मुरगळला आणि त्यामुळे माझ्या हाताला जी आहे ती मोठी इजा झाली आणि त्याच्यानंतर त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली आणि त्याच्यानंतर त्याच्यात रॉड बसवण्यात आला. हा सगळा प्रकार ते पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यासाठी, तक्रार दाखल करण्यासाठी 19 जुलैला आले, पण पोलिसांनी तब्बल 15 तासानंतर ही तक्रार जी त्यांची नोंदवून घेतलेली आहे. नेमकं हे प्रकरण काय, आपण थेट त्यांच्यासोबत बातचीत करून जाणून घेऊयात.
मी नाईटला चालले होते आणि नाईटला चालले होते तेव्हा मी प्लॅटफॉर्महून चालले तेव्हा त्यांनी मोठा खड्डा केलेला होता आणि त्या खड्ड्याला काहीही पट्ट्या वगैरे लावलेल्या नव्हत्या. त्या कारणामुळे मी त्याच्यात पाय घसरून पडले आणि माझ्या हाताचे 2 तुकडे झालेले आहेत आणि त्याच्यात रॉड टाकलेले आहे. डॉक्टरनी सांगितलंय 1 वर्ष ह्या हाताने काही करत नाही आणि घरामध्ये मी एकटीही कमिटी आहे आणि याची सरकारने दखल घ्यावा आणि मला याचा न्याय द्यावा.
त्यामुळे आता या प्रकरणात या indu pagare यांना न्याय कधी मिळणार आणि जर असं काम चालू असतं तर मग त्या ठिकाणी बॅरिगेटिंग किंवा वर्क इन प्रोग्रेसच्या ज्या पट्ट्या असतात, सावधानीच्या पट्ट्या असतात, त्या का लावल्या गेल्या नाहीत, हा प्रश्न सुद्धा आता त्यांच्याकडून विचारण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल पवार सह मी अजय माने, ABP Majha, Mumbai.